रततिबेट सीमा पोलीस दलातील शहीद जवान सुनील धनराज पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मूळगावी घोडगाव येथे उभारण्यात आलेल्या पुतळ्याचे अनावरण यावेळी झाले. मंत्री Gulabrao Patil यांच्या हस्ते हे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार चंद्रकांत सोनवणे होते. यावेळी पालकमंत्री Gulabrao Patil यांनी पाकिस्तानवर सडकून टीका केली. ते म्हणाले, शहीद झालेल्या जवानांच्या बलिदानाचे स्मरण कायम राहावे यासाठी जिल्ह्यातील अठ्ठावीस शहीद जवानांच्या स्मारकांना शासनाने आता मान्यता मिळवली आहे. आता लवकरच भव्य स्मारकाची उभारणी केली जाईल अशी माहिती त्यांनी यावेळी बोलताना दिली.
मला तरी असं वाटतं की ही कदाचित आपल्या जिल्ह्यातली पहिली घटना असेल. त्यामुळे घोडगावच्या जमिनीला मी प्रथमतः नमन करतो, घोडगावच्या नागरिकांना नमन करतो, त्यांच्या आई वडिलांना नमन करतो की त्यांनी असा सुपुत्र घडवला की त्यांनी देशाकरता आपली आहुती दिली. खरं म्हणायला गेलं तर प्रत्येक जण आपल्या जीवनाची जीवनगाथा करत असताना स्वतःच बघत असतो, पण माझ्या बसलेले हे जे ही मंडळी आहे, हे देवरूपी लोक आहेत. सगळ्यात जास्त सन्मान जर कोणाचा आमच्या मनामध्ये असेल तर तो फक्त सैनिकांकरता आहे आणि तो असलाच पाहिजे असा मानणारा मी कार्यकर्ता आहे. कारण की प्रत्येकाला नोकरी आहे, प्रत्येकाला शेती आहे, प्रत्येकाला संसार आहे. पण काल परवा तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल, पेपरमध्ये वाचलं असेल, ज्याचं लग्न झालंय, हळद पिटत नाही तोपर्यंत त्याला निरोप येतो की तुला आता बोलवलंय. मला बारा बस, उसमें से आठ लोग एक्स मिलिट्री मैन है, उनको भी संदेश आया, वो बोलते हमको कभी भी बुलाएंगे तो हम जाएंगे. त्यांच्या जागेवर आपण आहे असा विचार करा. आपण आपण पहिले पाहू आपलं कसं आहे, घरात बरोबर होईल का, पोरगा काय करील, नातू काय करील. आपण जे आज सुरक्षित आहे ते फक्त या जवानांच्या भरोश्यावर आहे. आणि मी सुनील भाऊंना नमन करत असताना एवढंच म्हणेन की आसमान में तारा है तारा ही रहेगा, सदा सोना है सोना ही रहेगा, कश्मीर हमारा है हमारा ही रहेगा. आणि आज या कार्यक्रमाला येत असताना अण्णासाहेबांनी या ठिकाणी जी गोष्ट सांगितली ती खरी आहे की या स्मारकाकरता आम्ही तर पैसे देणार होतोच, पण आता काल आम्हीच डीपीडीसी मधून, आपको मराठी समझ में नहीं आया इसलिए हम बताते हैं हिंदी में, तो जिला नियोजन का पैसा होता है शासन की तरफ से, उसमें हमने अट्ठाईस ऐसे वीर जवान है जलगांव डिस्ट्रिक्ट में, उन स्मारकों के लिए सात करोड़ रुपया दिया है और हर जगह हम वो बनाने वाले हैं.
वो पूरा पैसा गवर्नमेंट का होता है और उसका हक एम एल ए और पालक मंत्री का होता है. तो हमने पहला काम वही किया है और आज इस जनता के सामने हम ये बात रखना चाहते हैं कि जो पच्चीस लाख की डिमांड विधायक जी ने की है, वो हम इसी डीपीडीसी पे पूरे करेंगे और घोड़गांव को पच्चीस लाख रुपए देंगे. ये पैसों से क्या होगा मुझे मालूम नहीं. उनका ना, ना बच्ची का बाप वापस आएगा, ना किसका बेटा वापस आएगा, लेकिन मौत तो हर एक आदमी को आनी है. हर आदमी मरता है, लेकिन सुनील भाऊ मरे नहीं है. उनकी आत्मा यही है. भारत माता के लिए जिसने सेवा की है, वो आत्मा यही घूम रही है और बता रही है कि आगे चलो भारत माता का संरक्षण करने के लिए. आणि मुझे लगता है कि सुनील भाऊ का जो प्राण गया है, वो व्यर्थ नहीं गया है. मरने वाला तो एक्सीडेंट में भी मर जाता है, दवा खा के भी मर जाता है, लेकिन ये अमर रहा है. ये बंदा जो गया है अपने से, ये अमर है. उनकी मां जब जाएगी तो लोग यही कहेंगे, ये वीर माता है. उनकी सौभाग्यवती जब जाएगी, उनके कहा जाएगा कि ये वीर पत्नी है और बच्ची को कहा जाएगा ये वीर पिता की बेटी है. ये सबसे बड़ा जिंदगी का बड़ा इनाम है मुझे लगता है. और आज घोड़गांव के इस प्रोग्राम में मुझे आने का सौभाग्य मिला. सुनील जी को मैंने देखा नहीं था, उनके मौत में भी नहीं आ सका, लेकिन आज उनके स्मारक के चरणों को मैं स्पर्श कर सका. मैं मेरा खुद का सौभाग्य समझता हूं.